Brought to you by Puneet Balan Group and Maharashtra Tourism.
नमस्कार रसिको, मुंबई तकच्या जय हिंद उत्सव या कार्यक्रमात आज जी आयुष्यावर बोलू काहीची मैफिल सादर होती, त्याच्यामध्ये कीबोर्ड्सवर अनय गाडगीळ, गिटारवर राधिका अंतुरकर, रिदम मशीनवर अभय इंगळे, तबल्यावर आदित्य आठले, कवी संदीप खरे आणि मी saleel kulkarni. आमच्या सगळ्यांच्या वतीने जे जे रसिक आज इथे समोर उपस्थित आहेत, जे यूट्यूबवर Mumbai Tak चॅनलवर आमचा कार्यक्रम बघतायत, त्या सगळ्यांना मनापासून नमस्कार करतो. तुमच्या आशीर्वादामुळे आणि परमेश्वराच्या कृपेने आपला हा कार्यक्रम येत्या ऑगस्टमध्ये 22 वर्ष पूर्ण करेल आणि संपूर्ण ओरिजिनल काम घेऊन आम्ही 22 वर्षापूर्वी एक कार्यक्रम करून बघूया म्हणून सुरुवात केली होती की चल आपलं एकत्र काम आहे, करून तर बघूया, म्हणून आम्ही 3 ऑगस्ट 2003ला पहिल्यांदी आयुष्यावर बोलू काहीची मैफिल सादर केली आणि तेव्हाही तो कार्यक्रम हाऊसफुल झाला होता. आणि त्याच्यानंतर तुमचं प्रेम असं आहे की आम्ही जे जे प्रयत्न केले, मग ती लहान मुलांची गाणी आली, सामाजिक आशयाची गाणी आली, चित्रपटाची गाणी आली, पण तुम्ही प्रत्येक आमच्या प्रयत्नावर इतकं प्रेम केलं की सातत्याने ती हाऊसफुलची पाटी देशात परदेशात तशीच आहे. आणि आता 2000 प्रयोग पूर्ण झाले. तुम्हाला कल्पना आहे, नीता मुकेश अंबानी कल्चरल सेंटरच्या ग्रँड थिएटरमध्ये पहिला जो मराठी कार्यक्रम झाला तो आपला आयुष्यावर बोलू काही झाला 2000वा. आणि त्याच्यानंतर आता 2025वा कार्यक्रम डब्लिनला, आयर्लंडला आहे. 17-18 देशांमध्ये आम्हाला कार्यक्रमाच्या निमित्ताने जाता आलं. त्यामुळे या निमित्ताने, मुंबई तकच्या निमित्ताने त्यांच्या माध्यमातून जगभरातल्या सगळ्या मराठी रसिकांचे आभार मानतो की आमच्या या संपूर्ण ओरिजिनल कामाला तुम्ही जी दाद दिलीत, जेव्हा घराघरामध्ये आपली गाणी लहान मुलांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत गाणी, कविता लोकांना पाठ आहेत, हे बघायला खूप समाधान वाटतं. ही आमच्या आईवडिलांची, पूर्वजांची पुण्याई आणि तुमचं प्रेम आहे. तर परत एकदा सगळ्यांचे आभार मानतो. आणि आता बाहेर पावसाचं इतकं सुंदर वातावरण आहे, आता अचानक बदललं बघा 2 दिवसामध्ये. एखाद्याने विंगेत जाऊन कॉस्ट्यूम बदलून यावा तसा निसर्ग कॉस्ट्यूम बदलून आलाय आपल्यासमोर. तर पावसाच्या गाण्यांनी कार्यक्रमाला सुरुवात करतो. आज फरमाईशी यूट्यूबवर तुम्ही कदाचित टाईप करत असाल, ते आमच्यापर्यंत कशा पोचतायत बघूया. पण आमच्या आधीचा कार्यक्रम खूप रंगला होता, कारण आम्ही तो आतमध्ये ग्रीन रूममध्ये बसून यूट्यूबवर बघत होतो आणि तुमची दादही आम्ही वाचत होतो कमेंट्सच्या स्वरूपामध्ये. तर आम्ही नंतर नक्की तुमच्या कमेंट्स वाचू. पावसाच्या गाण्याने कार्यक्रमाला सुरुवात करतो.
सगळ्यांना अभिवादन करतो आणि आज जास्तीत जास्त गाणी कविता ऐकवायचा प्रयत्न करतो. मधलं निवेदन जास्त कमीत कमी करतो, परंतु मुंबई तकला मनापासून शुभेच्छा. माहिती, रंजन या सगळ्याच बाबतीमध्ये एक अभिरुची संपन्न पायंडा नक्की पाडतील असा विश्वास आहे मला. सलील म्हटलं तसं माझ्या गावाला जाताना जो पाऊस भेटला तो शब्दातून सुरातून रंगवण्याचा प्रयत्न करतो. दूर दूर नभ पार डोंगराच्या माथ्यावर, दूर दूर नभ पार डोंगराच्या माथ्यावर, निळे निळे गार गार पावसाचे घरदार सरीवर सर सरीवर सर. दूर दूर नभ पार डोंगराच्या माथ्यावर, दूर दूर नभ पार डोंगराच्या माथ्यावर, निळे निळे गार गार पावसाचे घरदार सरीवर सर सरीवर सर, ओ सरीवर सर सरीवर सर.
म प सा नि रे म नि प सा रे प म रे नि सा रे
तळ तळ गार गार गर गर फिरे वारा,
प म प म प म
मेघ्याच्या उंजळीत वीज थिजलेला पारा.
प प म प प म प म प प म.
तळ तळ गार गार गर गर फिरे वारा, मेघ्याच्या उंजळीत वीज थिजलेला पारा. दूरवर रानभर नाचणारा निळा मोर, दूरवर रानभर नाचणारा निळा मोर, मोर पीस मखमल उत गेले मनभर सरीवर सर सरीवर सर, ओ सरीवर सर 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 सरीवर सर. थेंब थेंब मोती ओला थरार त्या तनावर, शहाऱ्याचे रान आले एका एका पानावर. थेंब थेंब मोती ओला थरार त्या तनावर, शहाऱ्याचे रान आले एका एका पानावर. ओल्या ओल्या मातीतून वीजवेडी मेघधून, ओल्या ओल्या मातीतून वीजवेडी मेघधून, भेटताना ओले ऊन झाले पुन्हा नवथर सरीवर सर सरीवर सर, ओ सरीवर सर सरीवर सर. पावसाची कविता आहे. पाऊस जसा रोमॅन्टिक तसं शेवटच्या कडे सुद्धा रोमॅन्टिक आहे. ही कविता लिहून 28-30 वर्ष झाली. म्हणजे अशा काळातली कविता आहे जेव्हा कार्यक्रम झाल्यावर मुली येऊन शेकहँड करायच्या, आता पाया पडतात.
पण आपण नाही लक्ष द्यायचं. मला असं वाटतं की केसांचा रंग कुठलाही असला तरी मनाचा हिरवा असला की पुरेसा असतो, है ना? त्यामुळे मला तरी अजूनही हे शेवटचं कडवंच जास्त आवडतं. अशा पावसात सय व्हावे तुझे येणे जाणे, उमलते ओले रान रान नवे मन तुझे. अशा पावसात सय व्हावे तुझे येणे जाणे, उमलते ओले रान रान नवे मन तुझे. जशी ओली हुर हुर थरारते रानभर, जशी ओली हुर हुर थरारते रानभर, तसे नाव थरारावे माझे तुझ्या मनभर. सरीवर सर सरीवर सर, दूर दूर नभ पार डोंगराच्या माथ्यावर, दूर दूर नभ पार डोंगराच्या माथ्यावर, निळे निळे गार गार पावसाचे घरदार. सरीवर सर सरीवर सर, ओ सरीवर सर सरीवर सर, ओ सरीवर सर, हो हो सरीवर सर, ओ सरीवर सर, सरीवर सर, सरीवर सर, सरीवर सर, सरीवर सर.